नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अशा एका अविश्वसनीय प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत, जो तुम्हाला विचार करायला लावेल, प्रेरणा देईल आणि कदाचित तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देईल. ही कहाणी आहे ज्योती नावाच्या एका सामान्य मुलीची, जिच्या मनात RJ बनण्याचं स्वप्न होतं. तिला नाईट शोज करायचे होते, थोडं फेमस व्हायचं होतं आणि आपला हा प्रवास सगळ्यांना सांगायचा होता. पण एक ट्विस्ट असा होता की तिच्या घरी हे सगळं अलाउड नव्हतं. विशेषतः पप्पा खूप जास्त स्ट्रिक्ट होते. कुणी RJ होतं का? कुणी सेलिब्रिटी होतं का? सगळे तर गोरे असतात, तू जरा सावळी येस, असे लोक तिला चिडवायचे. पण या सगळ्यावर मात करत ज्योती कशी झाली RJ Jyoti, हे आपण आज पाहणार आहोत. ज्योतीचे बालपण तसे गरिबीत गेले, पण जे काही होतं त्यात ती खूप खुश होती. पण तिचा पहिला न्यूनगंड अगदी बालपणातच तयार झाला. ती चार भावंडांमध्ये तिसरी होती. तिच्या दोन मोठ्या बहिणी आणि एक लहान भाऊ. सगळे एकदम छान गोऱ्या रंगाचे होते आणि ते तिला नेहमी चिडवायचे की तू जरा सावळी आहेस, तू आमची नाही आहेस, तुला उचलून वगैरे आणलंय. हा पहिला न्यूनगंड तिथे झाला. पण ती म्हणते की बरं झालं ते झालं, कारण यामुळे तिला स्वतःला मोटिवेट करायला शिकायला मिळालं. अभ्यासात ती हुशार होती, पण तिच्या वडिलांना नेहमी वाटायचं की तिने खूप अभ्यास करून UPSC clear करावी किंवा मेडिकलला जावं. पण ज्योतीला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अजिबात रस नव्हता. तिला पहिल्यापासूनच एंटरटेनिंग फील्डमध्ये खूप जास्त रस होता. तिचा आवाज छान असल्यामुळे लहानपणापासून सगळे तिचे खूप कौतुक करायचे, त्यामुळे तिला सिंगर व्हायचं होतं. पण घरचे, त्यातल्या त्यात पप्पा खूप स्ट्रिक्ट असल्यामुळे हे शक्य नव्हते. वडिलांनी आयुष्य गरिबीतून काढले होते, त्यामुळे त्यांना वाटायचे की मुलांनी हे सर्व सहन करायला नको. तिला रोडवर खेळायला गेल्यावर किंवा टाइमपास करताना पाहिल्यावर त्यांना राग यायचा. सिंगर बनण्याची तिची इच्छा तर त्यांनी पूर्ण होऊ दिली नाही. आईने लपून क्लास लावला, पण ते पप्पांना कळाल्यावर त्यांनी ज्योतीला खूप मारलं. हे नाच गाणं आपल्या घरात चालणार नाही, असे ते म्हणाले. या सर्वानंतरही आवड मात्र तशीच राहिली. तिची आई रोज रेडिओ ऐकायची, स्वयंपाक करताना किंवा घरातली कामं करताना. नववीत असताना ज्योतीने पहिल्यांदा एक रेडिओ शो ऐकला. तिला खूप भारी वाटलं. अरे, हा किती छान बोलतोय, हे काहीतरी भन्नाट आहे, आपण पण असं काहीतरी करायला हवं. त्यावेळी तिच्याकडे ना फोन होता ना गुगलबद्दल माहिती होती. मग तिने फ्रेंड्स, टीचर्स आणि घरच्यांना रेडिओवरून बोलणारे कोण असतात, काय करतात, कसा जॉब असतो हे विचारले, पण कोणालाच काहीच माहिती नव्हतं. सगळा शोध घेता घेता तिला कळलं की ते RJ असतात. प्रत्येक आरजेच्या बोलण्यातील RJ dash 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 हा भाग ती मनापासून ऐकायची. काही आरजेस त्यांचे इन्स्टा किंवा फेसबुक ID सांगायचे. मग तिने त्यांच्यासाठी अकाउंट्स ओपन केली आणि त्यांना शोधायला सुरुवात केली. पण एक ट्विस्ट असा होता की तिच्या घरी हे सगळं अलाउड नव्हतं, कारण पप्पा खूप जास्त स्ट्रिक्ट होते. पण नववीत असतानाच तिने फिक्स केलं होतं की आता आपल्याला हेच करायचं आहे, दुसरं काही नाही. 11वीला ती पुण्याने ॲडमिशन घेऊन गेली. तिथेही रेडिओ ऐकणं हे तिचं कंटिन्यू सुरूच होतं. दिवस रात्र ती नुसता रेडिओ ऐकायची. अभ्यासात ती हुशार होती, पण रेडिओ खूप जास्त ऐकत होती. एका गणपतीच्या सीझनमध्ये एका आरजेचा लाईव्ह शो होता. तेव्हा ज्योती तिथं गेली. तेव्हा तिला खूप भीती वाटत होती की मी गेल्यानंतर ती कशी रिॲक्ट करेल, ती माझ्याशी बोलेल का? पण तिने स्वतःला मोटिवेट करून तिला भेटली आणि सांगितले की मला RJ व्हायचंय आणि मला तू खूप आवडतेस. त्या आरजेने तिला बाप्पाच्या इथे आली आहेस, नक्कीच तुझी विश पूर्ण होईल, फक्त मेहनत करत राहा.
असे सांगितले. तिथून तिचा प्रवास सुरू झाला. ती सतत शोज ऐकून आरजेसला कॉल करायची, गिफ्टसाठी किंवा रेडिओ स्टेशन बघता येईल यासाठी. बरेच दिवस हे चालू होते. नंतर कशीबशी एका मित्राकडून, जो तिचा लिस्नर होता, त्याच्याकडून तिला कळालं की सोलापूरला वेकन्सी आहे. तिने ट्राय केले आणि लकीली तिचे तिथे सिलेक्शन झाले. ती त्यावेळी SYमध्ये होती. पण पप्पा ओरडतील, इतक्या लांब जायचं आहे आणि ग्रॅज्युएशन पण कंप्लीट नाही झालंय, या भीतीमुळे तिने पुण्यातल्या काही आरजेसना मेसेजेस केले. त्यांनी आधी ग्रॅज्युएशन कंप्लीट करायला सांगितलं. पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात झाली. ती महाराष्ट्रातले आणि देशातले सगळे आरजेसना मेसेजेस करायची की प्लीज माझी स्टोरी ऐका, माझे लिंक्स ऐका, मी कशी बोलते हे मला सांगा, मला काहीतरी चान्स द्या. सगळेजण बिझी असल्यामुळे कधीतरी कोणीतरी रिप्लाय द्यायचे आणि ती गोष्टसुद्धा तिच्यासाठी स्पेशल असायची. पुण्यातल्या रेडिओ स्टेशन्समध्ये ती तासनतास आरजेची वाट बघत बसायची. फिमेल आरजेस जसे बोलतात तसेच ती तिच्या मम्मीच्या फोनवर रेकॉर्ड करायची. तिचा स्वतःचा फोन नव्हता. पुस्तकं वाचायची, जशी माहिती मिळेल तसं सगळं सुरू होतं. आणि हे घरी काहीही माहिती नव्हतं. तिच्या पप्पांच्या मते डॉक्टर, इंजिनियर, प्रोफेसर हेच प्रोफेशन्स होते. हे असले काही चालणार नव्हते. 12वीला पप्पांची इच्छा होती की तिने मेडिकलला जावं. पप्पा काहीही करू शकतात, अगदी डोनेशनही भरू शकतात. मग तिने प्लॅन केलं की सीईटीत कमी मार्क्स पाडून BSc करायचे आणि पुढच्या वर्षी मेडिकलला ॲडमिशन घेऊ, कशाला पैसे वाया घालायचे. पण तेव्हाही रेडिओचे वेड तिला लागले होते. तिने घरी सांगितले की माझ्याच्याने मेडिकल होणार नाही, मला RJ बनायचं आहे. पप्पांचा राग होता, हे असलं काही घरात चालणार नाही, मी तुला काही सपोर्ट करणार नाही. शेवटी खूप कन्व्हिन्स केल्यानंतर ते म्हणाले की ठीक आहे, तुला जे करायचं ते कर, पण त्यासाठी तुला एकही रुपया मिळणार नाही. स्टेशनमध्ये जायचं म्हटल्यावर चांगले कपडे असायला हवेत, पण परिस्थिती गरिबीची असल्यामुळे तेही नव्हते. वर्षातून एकदा नवीन ड्रेस मिळायचा किंवा दिदीचे कपडे घालायला मिळायचे. पैसे हवे होते, पण कुठून येणार? मग तिने कॉल सेंटरमध्ये काम केले, कारण आवाजाचेच काम होते. लोकांना आवाज आवडला तर पुढे आरजेला मदत होईल. त्यानंतर तिने एमएसईबीमध्येही कॅशियर म्हणून काम केले. तिथे नेहमी वाटायचे की ही आपली जागा नाही, आपल्याला काहीतरी स्पेशल करायचं आहे आयुष्यात. तिची बेस्ट फ्रेंड तिला नेहमी रेडिओ स्टेशन्समध्ये घेऊन जायची आणि ती आजही तिच्यासोबत आहे. ज्योतीचे जे स्वप्न होते ते तिने पूर्ण केले. तिला RJ व्हायचं होतं, नाईट शोज करायचे होते, फेमस व्हायचं होतं आणि आपला हा प्रवास सगळ्यांना सांगायचा होता. हे लकीली सगळं कंप्लीट झालं, कारण तिचा स्वतःवर विश्वास होता. लोक चिडवायचे की ही काहीही बोलते, कोणी RJ होतं का? पण ती त्यांचे ऐकून एका कानाने सोडून द्यायची. एमएसईबीमध्ये काम करतानाही लोक तिच्या आवाजाचे कौतुक करायचे. बिल भरायला येणारेही तसे म्हणायचे. पण तरीही ऑफर्स येत नव्हत्या. ती सगळ्या आरजेसना मेसेजेस करतच होती आणि 7-8 महिन्यानंतर लॉटरी लागल्यासारखं झालं. 4-5 स्टेशन्सनी तिला एकत्र विचारलं, तू येणार का? तिचा कधी इंटरव्ह्यूच झाला नाही. त्यांनी फक्त तिचा आवाज ऐकला आणि म्हणाले, आवाज छान आहे तुझा, कधी जॉईन करतेस? Red FM हा एक मोठा ब्रँड होता आणि त्यांनी तिला छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादला जॉईन करायला सांगितलं. पण ती कधी घरापासून दूर राहिली नव्हती, स्वतःची कामही केली नव्हती. याच काळात 2018मध्ये तिचे वडील गेले. ते खूप आजारी होते. त्यांना खूप काही सांगायचं होतं की मी हे करू शकते, ते करू शकते. जाण्याआधी काही महिन्यांपूर्वी ते म्हणाले होते की ठीक आहे, तुला जे करायचं ते कर, मी तुला तसंही काही हेल्प करत नाहीये, पण जर तू काही अचीव केलंस तर मला खूप आनंद होईल.
त्यांचे एक वर्कशॉप होते, जिथे रेडिओ लावून तिचा शो ऐकायची त्यांची इच्छा होती, पण ते तिला दाखवता आलं नाही. मी जे जे सांगितलेलं ते सगळं मी केलेलं आहे, फक्त मला ते दाखवता आलं नाही त्यांना, असे ती म्हणते. छत्रपती संभाजीनगरला गेल्यावर तिला काहीच येत नव्हते. ती झिरो होती, कारण ती फक्त रेडिओ ऐकायची. सिनियर्सना तिचा आवाज आवडत गेला. सगळे इंटरव्ह्यूज तसेच क्लिअर झाले. तिथे गेल्यावर पहिलाच दिवस खूप खतरनाक होता. बाकी आरजेसमध्ये भांडणे झाली. तेव्हा वाटत होतं की सगळं सोडावं आणि पुण्याला यावं. पण सेल्फ मोटिवेशनमुळे तिने कंटिन्यू केलं. फक्त आवाज चांगला असून चालत नाही, बाकी कामही यायला हवीत. 6 महिन्यांनी लॉकडाऊन लागला. तिला आरजे म्हणून लॉन्च केले नव्हते. ती ओबी जॉकी आणि प्रोड्युसर म्हणून जॉईन झाली होती, त्यामुळे तिच्याकडे फारसे काम नव्हते. कॉस्ट कटिंग खूप व्हायला लागले होते, पण तिच्या रेडिओवरील प्रेमामुळे कदाचित तिचं नाव कॉस्ट कटिंगमध्ये आले नाही. तेव्हा तिला कळालं की आपण कुठेतरी कमी पडतोय. मग तिने खूप जिद्दीने शिकायला सुरुवात केली आणि अवघ्या 1-2 महिन्यात ती एकटी रेडिओ हँडल करू शकेल इतकं काम शिकली. आरजे सोडून प्रोडक्शनसह सगळं काम ती करत होती. तिकडे पॉलिटिक्स नव्हते, पण तिला काहीच जमत नव्हते, म्हणून खूप त्रास होत होता. लोक तिला खूप त्रास देत होते. मग ती दिवस रात्र बसून रेडिओ शिकली. जेव्हा ती पहिल्यांदा ऑनएअर गेली, म्हणजेच एका आरजेच्या सुट्टीवर, तिचा बॅकअप शो खूप हिट झाला. व्हॉइस ओव्हर खूप छान द्यायला लागले. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक ॲडला ज्योतीचा आवाज लागायला लागला. दिवस रात्र ती प्रॅक्टिस करायची. ऑफिसमध्ये स्क्रिप्ट चोरून घरी न्यायची आणि प्रॅक्टिस करायची. टीव्हीवरील आणि रेडिओवरील ॲड्स ती पाठ करायची. लोकांनी कौतुक करण्यापेक्षा मला स्वतःला माझे कौतुक वाटले पाहिजे किंवा मी स्वतःवर प्राऊड फील करायला पाहिजे, असे ती म्हणते. तो स्ट्रगल खूप खतरनाक होता, पण ती खूप खुश होती. घरापासून दूर छत्रपती संभाजीनगरमध्ये फ्रेंड्स, फॅमिली कोणीच नव्हते, करमत नव्हते. लोक त्रास द्यायचे, त्यामुळे अनेकदा रडायला यायचे. 3 वर्षानंतर तिला अनेक ठिकाणी ऑफर्स येत होत्या की तुमचा आवाज छान आहे, तुम्ही आमच्या इथे या. तिचा PR खूप वाढला होता. तिने पुण्यात परत याचा विचार केला. पुण्यात जी तिची बॉस होती, तिला गैरसमज झाला की रील्स व्हायरल झाल्यामुळे आणि फॉलोअर्स वाढल्यामुळे ती रिझाईन करते. पण लकीली ते क्लिअर झालं. तिने सांगितलं की मला नाही करमत आहे, मला पुण्यात चान्स द्या, तुम्हाला रिग्रेट होईल असं मी काहीही काम करणार नाही. त्यांनी तिला चान्स दिला. ट्रान्सफरलाही 3-4 महिने लागले. तेव्हाही तिला वाटत होते की खरंच देत आहेत की उगाचच. पण जेव्हा ती पुण्यात आली, तेव्हा तिच्या आयुष्यात खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घडायला लागल्या. फॉलोअर्स खूप जास्त वाढायला लागले. दिवस रात्र तिच्यासाठी कॉल्स यायला लागले. तिला फक्त पुणे ट्रान्सफर मिळेल असे वाटत होते, पण तिला पूर्ण महाराष्ट्रासाठी शो करण्याची संधी मिळाली. म्हणजे महाराष्ट्रात जिथे जिथे रेड FM आहे, तिथे तिथे ज्योतीचा आवाज ऐकायला येतो. नाईट शोला तिचा आवाज सूट होईल असा होता, त्यामुळे एक्स्ट्रा क्लासेस नावाचा नवीन शो लॉन्च केला, जो प्रेमाचे एक्स्ट्रा क्लासेस भरवतो. यात तिला मुंबईसाठीही शो करण्याची संधी मिळाली, जिथे मॅजिक FM नावाचे रेडिओ स्टेशन आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी तिचा आवाज ऐकायला येतो. दिवसरात्र तिच्यासाठी कॉल्स चालू असताना रेडिओच्या इतिहासात पहिल्यांदा असे झाले की तिला एक सेपरेट नंबर दिला, कारण इतर आरजेसना डिस्टर्ब होत होतं. तेव्हापासून ही ग्रोथ वाढतच गेली. तिच्या जर्नीमध्ये जे जे होते त्या सगळ्यांना तिला thank you म्हणायचं आहे. ज्यांना आरजे व्हायचं आहे त्यांना ती सांगेल की नक्कीच तुम्ही व्हा, खूप छान क्षेत्र आहे आणि स्टुडिओ म्हणजे जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे. डिमोटिवेट करणारे खूप जण असतात. मोटिवेशन स्वतःला स्वतःच करायचे असते, जे ज्योतीने केले. इतर लोकांकडे लक्ष न देता ती पुढे जात राहिली. तिने हे स्वप्न पाहिलं होतं की कधीतरी ती तिच्या ह्या गोष्टी कोणासोबत त्यांनी शेअर करेल. स्वतःवर विश्वास ठेवा, खुद के फेवरेट बनो, लोग आपके फेवरेट बन जाएंगे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली, कमेंट करून नक्की कळवा. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP the ऑन्टरप्रिनरला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.